आर के मेहता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं चैत्र यात्रेनिमित्त jotiba डोंगरावर गेली तेहतीस वर्ष सलग तीन दिवस मोफत अन्नछत्राचं आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी अकरा ते तेरा एप्रिल या कालावधीत अन्नछत्र भरवण्यात येणार आहे. jotiba डोंगरावरील मुख्य बस स्थानकाशेजारी हे अन्नछत्र उभारण्यात येणार असून त्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष आर के मेहता यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील लाखो भाविकांचं कुलदैवत असलेल्या jotiba देवाची चैत्र यात्रा येत्या शुक्रवारपासून भरणार आहे. या यात्रेला लाखो भाविकांची उपस्थिती असते. भाविकांना यात्रेत मोफत जेवणाची सोय व्हावी यासाठी आर के मेहता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं गेली तेहतीस वर्ष jotiba डोंगरावर मोफत अन्नछत्र आयोजित केलं जातं. कुणाचीही मदत न घेता ट्रस्टचे अध्यक्ष आर के मेहता स्वखर्चातून हे अन्नछत्र चालवतात. यावर्षी अकरा ते तेरा एप्रिल या कालावधीत सकाळी दहा ते रात्री दहा या वेळेत हे अन्नछत्र सुरू राहणार आहे. दिवसाला सुमारे एक लाख लोकांना पुरेल इतकं अन्न तयार केलं जातं. अन्नछत्रासाठी Kolhapur जिल्हा परिषदेनं जागा उपलब्ध करून दिली आहे, तर वारणा दूध संघाच्या वतीनं पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. कळंबा इथल्या सिद्धकला महिला बचत गटाच्या शंभर सदस्या तीन दिवस श्रमदान करून अन्नछत्र यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मदत करणार आहेत. तर योगेश भारती यांचंही या अन्नछत्रासाठी योगदान लाभतंय. अन्नछत्राबरोबरच अकरा एप्रिल रोजी सायंकाळी वारणा भगिनी भजनी मंडळाचा सोंगी भजनाचा कार्यक्रम होणार आहे. शनिवारी कळंब्यातील स्वामी समर्थ महिलांचा भजनाचा कार्यक्रम होणार आहे. या अन्नछत्राचा भाविक, सरकारी कर्मचारी, एस टी कर्मचाऱ्यांसह सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन मेहता यांनी केलंय. पत्रकार परिषदेला प्राध्यापक अनिल घाटगे, खलील मणेर, प्रथमेश कांदळकर, महादेव पाटील उपस्थित होते.